तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. सध्या कोपरगावमध्ये लाडक्या बहिणींचे मोठे हाल होत आहेत आणि यामुळे त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. कोपरगाव शहरातील एकशे पाच भागामध्ये पावसाचं पाणी साचून ते गटारामध्ये तुंबलं जात आहे आणि यामुळे या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालाय. लहान लहान मुलं आजारी पडतायत. अनेक वेळा स्थानिक नागरिकांनी लोकप्रतिनिधी, पालिका प्रशासन यांना निवेदनही दिली आहेत, तोंडीही सांगितलंय, मात्र त्यांच्या मागणीकडे सगळ्यांनीच पाठ फिरवली आहे. या सर्व गोष्टींचा स्थानिक नागरिकांना प्रचंड मनस्ताप होतोय. मग फक्त निवडणुकीपुरतीच तुम्हाला आमची आठवण येते का, असाही संतप्त सवाल या महिलांनी विचारलाय. एकीकडे तालुक्याला विकासासाठी कोटींच्या निधीची बॅनरबाजी केली जाते, तर दुसरीकडे मात्र गटारी अभावी शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय आणि त्यांना त्रासही सहन करावा लागतोय.
आम्हाला पाण्याचा त्रास आहे.
हां.
हे घरामध्ये पाणी घुसून राहिलं आमच्या वाल्या.
हं.
हा, भिताड पडली माझी, काय करायचं?
इथं काय गटर बांधली नाही होती का?
गटर बांधलेलंच नाहीये.
तुम्ही तसं नगरपालिकेला निवेदन दिलं होतं का त्याच्या संदर्भात?
हा. गेले ना, किती वेळेस गेले ना ते बोलून
दिलं दिलं होतं.
इडं माप घेऊन जाते आपण बनवते नाही.
सनी. हा, करतो करतो करतो, अजून करू राहिले ते.
मी दररोज सकाळी उठलं का एक गोळ उचलते आणि फावडा उचलते, दररोज पाणी सोडते, तेव्हा तो पाणी पुढं जातो आणि तिथला गाळ उचलून आणि वावरात फेकून येते.
पाणी इधर पाणी इधर पाणी सारे घुसतंय.
त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे.
एवढा त्रास आहे आम्हाला. मच्छर हा आमच्या पोर आजारी आहे, घरामध्ये माणसं आजारी आहे आमच्या घरामध्ये.
आळ्या पडून राहिल्या, मच्छर आणि डास, डेंगू डास होत आहे. घरात आजारी पडलेले आहे आमचे बी.
हा,
काम करायचे का दवाखान्यात पैसे भरायचे असे?
दवाखान्यात भरायचे, एवढं कुठून भरायचे आम्ही दवाखान्यामध्ये पैसे?
नहीं ना, दर बारी को वो क्या करते, माप ली जाते छोड़ देते, माप ली जाते
हे गाळ उचलायचं, असं उचलून
आते
छोड़ देते.
वावरामध्ये फेकून यायचं आम्ही.
मोजून जाते
तर सारे ते नाल्या
अभी ये बिचारा
चाल्या
झाल्या ना, एवढ्या नाल्या
आमचं
मोजून चाल्या.
गेल्या ते फक्त आम्हाला.
सदर गटारीच्या बांधकामाकडे पालिका प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करतंय की काय, की पालिकेच्या अधिकारी वर्गाला राजकारणी दबावतंत्राचा वापर तर करत नाहीत ना, असे अनेक सवाल विचारले जात आहेत. याची दखल घेऊन पालिका प्रशासन स्थानिक नागरिकांच्या समस्या दूर करतील की नाही याकडे आता नागरिकांचं लक्ष लागून आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, कोपरगाव.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.